आयुष्यातला सर्वात गोड क्षण कोणता असेल? एखाद्या आईसाठी आपल्या बाळाला पहिल्यांदा डोळे भरून पाहणं हा क्षण सर्वात अनमोल असतो. पण कल्पना करा की आई होऊनही जर तुम्हाला तुमच्या बाळाचा चेहरा कधीच दिसला नाही तर? अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी अशीच एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कहाणी वास्तवात उतरवली आहे. त्यांनी एका आईला तिच्या चिमुकल्या बाळाची पहिली झलक दाखवत देवदूताच्या भूमिकेतून एक चमत्कार घडवला आहे. ही कहाणी आहे कळंब येथील तेवीस वर्षीय उषा अमोल अजबकर यांची. दुसऱ्यांदा गर्भवती असतानाच तिच्या दोन्ही डोळ्यांना मोतीबिंदू झाल्याने तिची दृष्टी पूर्णपणे गेली. दीड महिन्यांपूर्वी तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळ तिच्या कुशीत होते. त्याचे स्पर्श, त्याचा वास तिला जाणवत होता, पण तिच्या डोळ्यांसमोर फक्त अंधार होता. आपल्या बाळाच्या चेहऱ्याची, त्याच्या निरागस डोळ्यांची कल्पना करणेही तिच्यासाठी अशक्य झाले होते. एका मातेच्या या वेदनेने तिचा संपूर्ण परिवार अस्वस्थ होता. आशेचा शेवटचा किरण घेऊन उषा स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाच्या नेत्ररोग विभागात उपचारासाठी आली. येथील विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर दराडे आणि सहयोगी प्राध्यापक डॉक्टर एकनाथ शेळके यांनी उषाच्या नेत्र आजाराचे गांभीर्य ओळखले. त्यांच्यासाठी हे फक्त एक वैद्यकीय प्रकरण नव्हते, तर एका मातेला तिची दृष्टी आणि तिच्या बाळाची ओळख परत देण्याचं मानवीय आव्हान होतं. रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टरांच्या चमूने उषाच्या दोन्ही डोळ्यांवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. मागील तीन दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर ही शस्त्रक्रिया पूर्ण झाली आणि तो ऐतिहासिक क्षण जवळ आला. आज स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाच्या मेडिसिन विभाग प्रमुख डॉक्टर सिद्धेश्वर बिराजदार यांच्या साक्षीने, रुग्णालय अधीक्षक डॉक्टर राकेश जाधव यांच्या उपस्थितीत आणि अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांच्या हस्ते उषाच्या डोळ्यांवरील पट्टी काढण्यात आली. डोळे उघडताच तिच्यासमोर तिचं दीड महिन्याचं बाळ हसताना दिसलं. प्रसूतीनंतर तब्बल दीड महिन्यांनी ती आपल्या चिमुकल्याला पहिल्यांदा पाहू शकली. हा क्षण केवळ उषासाठीच नव्हे, तर तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी अविस्मरणीय होता. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. तिच्या चेहऱ्यावरचे हास्य हे केवळ समाधानाचे नव्हते, तर मायेची दृष्टी परत मिळाल्याचा तो आनंद होता. या यशाचे श्रेय केवळ डॉक्टर दराडे आणि डॉक्टर शेळके यांनाच नव्हे, तर त्यांच्यासोबत काम करणाऱ्या प्रत्येक सदस्याला जाते. यामध्ये doctor Sanket Nisale, doctor Neelam Kawade, doctor Nageshwar Pimpre तसेच सर्व निवासी डॉक्टर्स, विभागातील इन्चार्ज सिस्टर महानंदा तिडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा, ऑपरेशन थिएटरच्या इन्चार्ज सिस्टर विजया खाडे आणि सर्व परिचारिकांचा, तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी मुसा मामा आणि इब्राहिम मामा यांचाही समावेश आहे. या सर्वांच्या टीमवर्कने केवळ एका मातेला दृष्टी परत मिळाली नाही, तर आशिया खंडातील पहिल्या ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाच्या गौरवशाली परंपरेत आणखी एक सोनेरी पान जोडले गेले आहे.
विशेष असं आहे की आमन आम्ही रुटीनली शस्त्रक्रिया करतो, डोळ्यांचे ऑपरेशन हे रुटीन करत असतो. ह्या शस्त्रक्रिया करत असताना दोन्ही डोळ्यामध्ये मोतीबिंदू वयस्कर माणसांमध्ये आपण पाहिलेला असतो. त्या मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आपण सहजासहजी करतही असतो.
परंतु आम्हाला मागच्या आठवड्यामध्ये एक विशेष केस दिसली की जिचं वय उषा अजबकर नावाची स्त्री आहे आपल्या वार्डमध्ये. तिचा मागच्या शुक्रवारी तिने डोळे दाखवण्यासाठी आली. आल्यानंतर आम्ही पाहिले की तिच्या दोन्ही डोळ्यामध्ये मी आणि डॉक्टर शेळके सरांनी तपासणी केली. तपासणी आणि ती असं लक्षात आलं की तिच्या दोन्ही डोळ्यामध्ये मोतीबिंदू आहे आणि वय मात्र सव्वीस वर्ष आहे. सव्वीस वर्षामध्ये मोतीबिंदू सापडण्याची खूप कमी कारणं आहेत. त्याच्यामध्ये सव्वीस वर्ष ह्याला आपण प्रिसिनाईल कॅटरॅक्ट म्हणतो. जो कॅटरॅक्ट चाळीशीनंतर डेव्हलप होतो त्याला सिनाईल म्हणतो. पण हा प्रिसिनाईल म्हणजे एवढा कमी वयामध्ये कसं काय झाला? आणि तिची इतिहास घेऊन इ हिस्ट्री घेतली आपण, मला इंग्लिश भा भाषेमध्ये हिस्ट्री म्हणतो पेशंटची हिस्ट्री विचारली तर तिने सांगितलं की मला दीड महिन्यापूर्वी बाळ झालेलं आहे आणि डिलिव्हरी पण झालेली आहे. आम्हाला जरा अजून आश्चर्य वाटलं की दोन्ही डोळ्यामध्ये मोतीबिंदू आहे, डिलिव्हरी झालेली आहे. तिला विचारलं तू बाळ बघितलं का? ती म्हणाली अजून बाळ बघितलेलं नाही. आणि मोतीबिंदूची अशी अवस्था होती की तिला चार दिवस जरी उशीर झाला तर ती काचबिंदूमध्ये कन्वर्ट झाली असती. इव्हन त्याच वेळेला काचबिंदूची सुरुवातही झाली होती, त्या डोळ्याचं प्रेशरही वाढलं होतं. अशा परिस्थितीमध्ये ऑपरेशन करणं थोडं क्रिटिकल असतं, परंतु तिची ऑपरेशननंतर नजर येणं ही सुद्धा महत्त्वाचं आहे. ते आमच्यासाठी खरं यश असतं. त्यासाठी आम्ही व्यवस्थित तपासणी केली, सर्व तपासण्या तिच्या नॉर्मल आल्या. त्यानंतर आम्ही बी स्कॅन असतो ज्यामध्ये आपण रेटिनाची तपासणी करतो. डोळ्यामध्ये मोतीबिंदू असण्याची रेटिनाचे प्रॉब्लेम्स पण असू शकतात कारणं, पण इथे रेटिनाचा काही अडचण आहे का हेही पाहिलं. ते बघितलं की रेटिना वर्किंग आहे, सगळं ठीक आहे. अशा परिस्थितीमध्ये हिचं ऑपरेशन त्वरित करणं आवश्यक आहे. अशा वेळेला आम्हाला नेहमी आमचे अधिष्ठाता धपाटे सर मदत करत असतात. आमची बुधवारी ओटी नसते. त्या बुधवारच्या ओटीमध्ये आमच्या ward incharge sister Tidke sister, ward O T incharge Khade sister यांना सांगितलं की अशी केस आहे आणि आपल्याला त्वरित ऑपरेशन करावं लागेल. बुधवारी त्या महिलेसाठी, त्या ताईसाठी आम्ही स्पेशल ओ टी उघडली. बुधवारी एक ऑपरेशन केलं, काल दुसऱ्या डोळ्याचं गुरुवारी ऑपरेशन केलं. विशेष बाब म्हणजे तिचं जे बाळ आहे ते आपल्याकडेच ॲडमिट होतं आणि तिची डिलिव्हरी आपल्याच हॉस्पिटलमध्ये सीझर होऊन झालेली आहे दीड महिन्यापूर्वी. ते बाळही खूप छान आहे. काल आमच्या वार्डमध्ये आणलं बाळ तर तीन तिच्याजवळ नव्हतं तेव्हा बाळ इतकं रडत होतं. केविलवानं पाहिल्यानंतर आम्हालाही असं वाटलं की आपण काहीतरी म्हणजे थोडंफार तरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. ते बाळ जेव्हा तिच्या बाजूला नेऊन ठेवलं ते इतकं छान हसत होतं, असं छोटंसं दीड महिन्याचं बाळ. ते दीड महिन्याचं बाळ बघण्याचा जो क्षण आहे, याची देही याची डोळा जो म्हणतो तो याची देही याची डोळा त्या स्त्रीला, त्या महिलेला बाळ बघायला मिळेल, हे तिच्यासाठी याची डोळी या याची देही याची डोळा झालं. परंतु आमच्यासाठी, आमच्या डॉक्टरांसाठी ही एक नामी संधी आहे, कारण अशी केस खूप रेअरली असते. पण ती आम्हाला ही भीती असते की ऑपरेशननंतर तिला नजर पण आली पाहिजे. तेवढं क्रिटिकल ऑपरेशन करणंही अवघड असतं. आणि आज या घडीला या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जे ऑपरेशन होतात सर, सदा साधारणतः आपण तीस सत्तावीस ते तीस ऑपरेशन पर डे करतो. या ऑपरेशनमध्ये वन थर्ड रुग्ण असे असतात, एक तृतीयांश रुग्ण असे असतात की जे बाहेरून रिजेक्ट केलेले असतात, त्यांचे कॉम्प्लिकेटेड मोतीबिंदू झालेले असतात, ते बाहेरचे डॉक्टर ऑपरेशन करू शकत नाहीत. असे जास्तीत जास्त रुग्ण आपल्याकडे येतात आणि अशा रुग्णांच्या शस्त्रक्रिया करणं खूप क्रिटिकल असतं. या महिलेमध्ये मोतीबिंदू प्लस काचबिंदूची अवस्था, त्यामध्ये आम्ही सर्वांनी मिळून, डॉक्टर शेळके, मी, या सर्व टीमनी मिळून, माझी सर्व टीम पदव्युत्तर विद्यार्थी आहेत, या सर्वांनी मिळून कष्ट घेऊन त्या महिलेचं विशेष करून फेको इमल्सिफिकेशनद्वारे शस्त्रक्रिया केली आहे, जी अत्याधुनिक मानली जाते, ज्यामध्ये घडीचा लेन्स टाकला जातो, त्याचं इन्सिजन फक्त टू पॉईंट एट मिलीमीटर असतं, ज्यामधून लेन्स काढला आणि त्यामध्ये दुसरा फोल्डेबल इंट्राऑक्युलर लेन्स टाकला. आणि तो क्षण आज बघण्यासारखा आहे की आपण त्या महिलेला, त्या स्त्रीला, त्या ताईला आज तिचं बाळ दाखवणार आहोत. त्या
खरंच आई ह्या शब्दाचा अर्थ कुठल्या याच्यामध्ये आपण सांगावं तर आपल्याला आई या शब्दाचं वर्णन आपल्याला करता येत नाही. आपण असं म्हणतो बऱ्याचदा की ईश्वर कुणी बघितला नाही किंवा ईश्वर प्रत्येकाला भेटत नाही, भेटू शकत नाही, तर त्या ईश्वराचा प्रत्यय यावा म्हणून देवानं ह्या पृथ्वीवर काय निर्माण केलं तर आई हे निर्माण केलेलं आहे असं आपण म्हणतो. तर आई काय असते? आई ही लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याची पाय असते, जी अशी शिदोरी जी सरतही नाही आणि उरत, अशी आई असते. आणि त्या आईला या ठिकाणी आमच्या विभागानं दृष्टी दिली, नवीन दृष्टी दिली. खरंच आम्हा सगळ्यांना या गोष्टीचा अभिमान आहे. आणि इतरही लोकांना काल तीस जणांचे ऑपरेशन झाले, सगळ्यांचे ऑपरेशन एकदम चांगले झालेले आहेत, याचा देखील आम्हाला आनंद होत आहे.